हे मूलनिवासी बहुजन समाज जो आहे, ज्याला आम्ही असं म्हणतो मूलनिवासी बहुजन समाज, तो सहा हजार जातीच्या तुकड्यामध्ये विभाजित करण्यात आलेला आहे. तेव्हा ह्या लोकांना जोडण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय त्याचा समाज निर्माण करता येणार नाही. जोपर्यंत एका उद्दिष्टासाठी वेगवेगळ्या जातीचे लोक एकत्र येणार नाही तोपर्यंत त्यांचा एक संघ समाज निर्माण होणार नाही. या अर्थानं जोडण्याची ही प्रक्रिया हा शब्द प्रयोग त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दुसरं काय?
भारत देशामध्ये सर्वात पहिले ईव्हीएमचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला.
हो,
आज बरेच महाराष्ट्राच्या विधानसभेचा जो निकाल झाला त्यानंतर तो आपल्या राज्यात हा प्रामुख्याने ईव्हीएमचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेला आला. तर आपला हा ईव्हीएमचा लढा कुठपर्यंत आलाय आणि त्याच्यात पुढे काय अपेक्षा आहे?
म्हणजे आता महत्वपूर्ण मुद्दा काय आहे की हा मुद्दा संपूर्ण देशामध्ये ईव्हीएमचा मी उपस्थित केलेला आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे जे निकाल आहेत, बीजेपी आणि त्याच्या गठबंधनमध्ये असणारे ते दोन पक्ष आहेत, ते शिवसेनेमधून फुटलेला आहे की नाही, तेव्हा एका बाजूला तीन पक्ष आहेत बीजेपीच्या आणि राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना, त्याला आता उबाठा म्हणतात, उबाठाच म्हणतात ना, कारण तो पक्षच पक्षच घेऊन गेलेत ते सर्व, त्यामुळे याचं नावच वेगळं पडलेलं आहे उबाठा. आता उबाठा म्हणजे काही लोकांना फारसं समजत नाही, हा उबाठा म्हणजे. तेव्हा हा जो पक्ष आहे, हे जे तीन पक्ष आहेत, या तीन पक्षाचं गठबंधन आहे, त्या बाजूला तीन पक्षाचं गठबंधन आहे. हे एक प्रकारचं तुल्यबळ गठबंधन निवडणुकीच्या अगोदर मानलं जायचं होतं. किंबहुना जनतेचं असं मत होतं की ह्यांच्या समोर शरद पवार आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेना उबाठा यांच्या समोर बीजेपी गठबंधन कमजोर आहे असं मानलं जायचं निवडणुकी अगोदर, सर्वसाधारण समज असा होता. परंतु रिझल्ट महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जवळपास दोनशे तीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा, ते कुणीही याच्या बाबतीमध्ये कधी याची कल्पनाच करण्यात आली नव्हती. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये ईव्हीएमच्या बाबतीमध्ये फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ईव्हीएमच्या मध्ये निश्चितपणे घोळ आहे.
मला हे समजत नाही की घटनेने आश्वासन दिलेलं आहे फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका घडवून आणण्याचं, तेव्हा निवडणूक आयोग ईव्हीएम मशीनचाच आग्रह का करते? कालपर्यंत बीजेपीचे लोक ईव्हीएमच्या विरोधामध्ये होते, आता ते ईव्हीएमच्या समर्थनामध्ये कसे उभे झाले ते समजायला मार्ग नाही आणि त्यांचं काही ते संतुष्टीदायक उत्तर पण देत नाहीयेत. आम्ही मात्र ईव्हीएमच्या बिलकुल विरोधामध्ये आहोत. ईव्हीएम हटवली पाहिजे, बॅलेट पेपरवरच निवडणुका घेतल्या पाहिजेत. बॅलेट पेपरमध्ये घोटाळा होत नाही असं नाही, बॅलेट पेपर घोटाळा येतो होतो, परंतु बॅलेट पेपरमध्ये फिजिकल एव्हिडन्स आहे, तो घोटाळा पकडता येतो. ईव्हीएम मध्ये फिजिकल एव्हिडन्स नाही आहे. फार महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. बॅलेट पेपरमध्ये फिजिकल एव्हिडन्स आहे. उदाहरणार्थ समजा हे अशी मतपत्रिका असणार, ही मतपत्रिका फोल्ड केल्यानंतर पुन्हा ओपन करून बघून पुन्हा रिकाउंटिंग करता येऊ शकते. ईव्हीएम मशीन मध्ये रिकाउंटिंगची सिस्टमच नाहीये आणि रिकाउंटिंगची सिस्टम नसल्यामुळे फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका ईव्हीएम ने होऊच शकत नाही, हा त्याचा पुरावा आहे. रिकाउंटिंग होत असेल आणि त्याची व्यवस्था असेल तर म्हणता येईल की याच्यामध्ये घोटाळा होऊ शकत नाही, परंतु त्यामध्ये रिकाउंटिंगची सिस्टमच नाहीये. एक फिजिकल एव्हिडन्स नाहीये आणि एक रिकाउंटिंगची सिस्टमच नाहीये. याचा का आग्रह धरते समजायला मार्ग नाही. अमेरिका सारखा प्रगत देश, टेक्नॉलॉजीमध्ये सर्वाधिक ऍडव्हान्स असलेला प्रगत देश, युरोपियन देश, यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर निवडणुका घ्यायचा नकार घेतलेला आहे. किंबहुना अमेरिकेचा राष्ट्रपती फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुकीच्या बाबतीमध्ये बॅलेट पेपरच योग्य आहे असं सुद्धा त्याचं म्हणणं आहे. केला असता निश्चितपणे ईव्हीएम मशीनचा या सर्व बॅकग्राऊंडच्या आधारावर निवडणूक आयोग का समर्थन करते हे समजायला मार्ग नाही की ते त्यामध्ये घोटाळा होत आहे आणि शासक वर्गाला ही गोष्ट ईव्हीएम मशीन अनुकूल आहे. शासक वर्ग म्हणजे चौदा ऑगस्ट फोर्टी सेवन पर्यंत इंग्रज हा शासक वर्ग होता आणि पंधरा ऑगस्ट पासून ब्राह्मण हा शासक वर्ग झालेला आहे. दुसरा कोणीही शासक वर्ग नाही, ब्राह्मण आहे. ब्राह्मणांचाच काँग्रेस आहे आणि ब्राह्मणांचाच बीजेपी आहे.
शासक वर्ग बदलत नाहीत. निवडणुकांमध्ये बीजेपीच्या जागी काँग्रेस येते, काँग्रेसच्या जागी बीजेपी येते, तो लोकांमध्ये भ्रम निर्माण होतो, बदल होत आहे, परंतु शासक वर्गामध्ये बदल होत नाही. जो मोठा गोंधळ आहे तो हा आहे. शासक वर्ग कायम टिकवून ठेवण्याचा डावपेचाचा हा भाग आहे. म्हणजे बहुजन समाजाला जो मतदानाचा अधिकार आहे त्या मतदानाच्या अधिकाराला एक प्रकारे इनडायरेक्टली शून्य करण्यात आलेला आहे.
त्याच्या बाबतीत आपण आपल्या लढाई कशी असणार पुढच्या काळामध्ये?
आता याच्यामध्ये महत्वपूर्ण मुद्दा काय आहे, आम्ही ह्याचा विरोध करत राहणार. बहुसंख्य लोकांना जोपर्यंत या संबंधामध्ये कन्फर्म होणार नाही आणि लोक त्याचा विरोध करणार नाहीत, त्याला जागृत करून त्याची तयारी आम्ही करणार आणि हे आंदोलन वाढवत नेणार. निवडणूक आयोग आग्रह करत राहणार ईव्हीएमचा, आम्ही आग्रह करत राहणार याचा. त्यामुळे ही तीव्रता वाढत जाणार आहे त्या कालावधीमध्ये आणि स्पष्टपणे हे आंदोलन तीव्र होत जाणार आणि आम्ही ते तीव्र करणार.
प्रस्थापित पक्ष आपल्या या भूमिकेला पाठिंबा देताना दिसत नाही सर.
आता काल परवापर्यंत ते विरोध करत होते,
हो
खास करून विरोधी पक्ष,
हो.
त्यांच्यामध्ये सुद्धा डाऊट निर्माण झाला. झाले दोनशे तीस कसे काय? आता दोनशे तीस म्हणजे काय, पन्नास आणि तीस ऐंशी, म्हणजे जवळपास अठ्ठावन्न जागाच फक्त यांना मिळाल्या. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अशी असं चित्र याच्यापूर्वी कधीच नव्हतं. विरोधी पक्ष महाराष्ट्रामध्ये मजबूत राहत होता, परंतु यावेळेस मात्र तो एवढा कमजोर करण्यात आलेला आहे की त्याचा आवाजच नाहीये.
सर, आपण जर बघितलं तर केंद्रात जे भाजप गव्हर्नमेंट आहे त्यांचे जर धोरण जर बघितलं तर ते आरक्षणाच्या विरोधात आहे. म्हणजे एस सी एस टी आरक्षण आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण असेल, पुढच्या काळात त्यावरती जी हे जे आरक्षण जी त्याच्या शासन करून त्या बाबतीत मागत असेल.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधामध्ये किंवा जनगणनेच्या किंवा गिनती करण्याच्या संबंधामध्ये एका ओबीसीच्या माणसाला देशाचा प्रधानमंत्री बनवण्याची भूमिका बीजेपीची, ही भूमिका मुळात ओबीसीच्या जाती आधारित जनगणनेच्या विरोधामध्ये ओबीसीला प्रधानमंत्री बनवण्यात आलेला आहे. मग ते प्रायव्हेटमध्ये बीजेपीचे आर एस एसचे लोक त्यांना सांगतात की कशाला मोजणी कशाला करायची तुमची, नाही मोजणी व्हायला पाहिजे, मग मोजणी झाली तर आमची संख्या कळेल आणि आम्हाला आमचा प्रधानमंत्री बनवता येईल. ओ तुम्हाला मोजणी केल्यानंतर प्रधानमंत्री बनवण्याची आवश्यकता काय? न मोजणी करता आम्ही बनवून टाकलेलं आहे तुम्हाला ओबीसीचा माणूस प्रधानमंत्री, काय आवश्यकता आहे? त्याच्या तर त्यांच्या ओबीसीच्या लोकांचं काही उत्तर नाही. ओबीसी महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकली कॉन्शियस नाही आहे, जसे बिहारमधले ओबीसी, जसे उत्तर प्रदेशातले ओबीसी कॉन्शियस आहेत पॉलिटिकली, तसे महाराष्ट्रामध्ये नाही आहे.
मग त्या ह्याच्यामुळे पुढच्या काळात हे आरक्षण टिकेल का नाही टिकेल या बाबतीत सगळेच एस सी एस टी असेल, ओबीसी असेल, सगळे गोष्टी आता ठरलं.
कोणतं आरक्षण? नाही, आरक्षण टिकेल की नाही टिकेल, आरक्षण टिकवून ठेवूनच आता शासक वर्गाचा हित संबंध मजबूत करणार झालेला आहे. आरक्षण टिकवून ठेवण्याचा आभास तयार करायचा, मतं घेत राहायची आणि राज्य सत्तेवर आपलं नियंत्रण ठेवत राहायचं. हे जर त्यांना यांच्या माध्यमातून साध्य करता येत असेल तर त्यांना त्रासदायकच नाही ना. पन्नास टक्के आरक्षण कायदेशीर ठेवायचं, चार पाच टक्के दहा टक्के लागू करायचं. या व्यवहारामध्ये असं चालू आहे, पण प्रचारामध्ये पन्नास टक्के आहे आणि लागू करण्यामध्ये आठ दहा टक्के आहे. यांना काही त्रास आहे?
कानिफनाथ मढी की मुस्लिम समाजाचे दुकानं लावू दिले जाणार नाही असा एक ठराव झाला.
हा,
माझ्या मते त्याला आता मान्यताही काहीतरी मिळते आहे.
आता माझं म्हणणं काय आहे की त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या लोकांना दुकानं लावून दिली जाणार नाही. हा व्यवसाय स्वातंत्र्याचा जो मूलभूत अधिकार आहे त्यावर गडांतर आहे आणि मूलभूत अधिकार असल्यामुळे सरकारला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. हा अधिकार नाही ना व्यावसायिक स्वातंत्र्य. व्यावसायिक स्वातंत्र्य हा मूलभूत अधिकार आहे. म्हणजे नाव्यानी बाल काट्याचा धंदा केला पाहिजे नाही, नाही काय बंधन नाहीये. नाव्याने देशाचा प्रधानमंत्री का होऊ नये? आता ते बंधन नाहीये. व्यावसायिक स्वातंत्र्य जे जाती व्यवस्थेमध्ये प्रत्येकाच्या जातीने आपापल्या जातीचा व्यवसाय करायला हवे हे जे काही बंधन होतं हे व्यावसायिक स्वातंत्र्याने उठवून टाकण्यात आलेलं आहे.
नाही नाही त्याचा मुद्दा काय की तिथं पर्टिक्युलर एका समाजाला तिथं दुकान लावायला मज्जाव केला जातो.
विरोध करताय
मग माझं तेच म्हणणं आहे, पर्टिक्युलर कसं आहे, आपण म्हणतो त्यांना हे मुस्लिम समाजाचे आहेत, पण घटनेनुसार त्यांना नागरिकच मानले जाते.
लेखित मध्ये मान्य आहे.
धर्माच्या आधारावर भेदभाव करणं हे घटनेला मान्य नाही आहे.
तसं
Irrespective of caste, creed, religion, faith, ह्या आपल्या घटनेची व्यवस्था आहे ना, याच्या आधारावर कुठल्याही व्यक्तीबरोबर भेदभाव करता येणार नाही अशी व्यवस्था देण्यात आलेली आहे मूलभूत अधिकारामध्ये.
हे घटनेचं उल्लंघन आहे म्हणजे हा.
हे घटनेचं उल्लंघनच आहे ना, हे करता येणार नाही सरकारला. पण ते कसं आहे, ब्राह्मण हा साडेतीन टक्के वर्ग, त्यांना कायम मुसलमानांना विरोध केल्यामुळे बावन्न टक्के ओबीसींना मूर्ख बनवता येते आणि त्यांना हिंदू बनवता येते. बावन्न टक्के ओबीसींना हिंदू बनवण्यासाठी कायम मुसलमानांना टार्गेट करत राहायचं.
हा मुद्दा आहे. अन्यथा साडेतीन टक्के ब्राह्मण जोपर्यंत मुसलमानांना टार्गेट करत राहणार नाही तोपर्यंत ओबीसींना हिंदू बनवता येत नाही. कोणताही ब्राह्मण ओबीसींच्या घरी जाऊन हिंदू धर्माचे श्रेष्ठ सिद्धांत समजून सांगत नाही. मुसलमानांना विरोध करून हिंदू बनवतात, कारण हिंदू धर्माचे श्रेष्ठ सिद्धांतच नाही आहेत. वर्ण व्यवस्थेला मान्य, जाती व्यवस्थेला मान्य, अस्पृश्यतेला मान्य, आदिवासीचं सेग्रिगेशन मान्य, महिलांवर शूद्रत्व थोपवणे, ओबीसींवर शूद्रत्व थोपवणे हे मूलभूत सिद्धांत आहे ब्राह्मण धर्माचे. याला जे हिंदू धर्म म्हटलं जाते तो हिंदू धर्म हा सुद्धा ब्राह्मणांनी प्रचारात आणलेला शब्द आहे. याचा या धर्माचं मूळ नाव ब्राह्मण धर्म आहे.
सर, देशात म्हणजे धार्मिक आता
ब्राह्मण धर्म का? कारण या धर्मामध्ये श्रेष्ठत्व त्यांना बहाल करण्यात आलेलं आहे आणि अधिकार सुद्धा त्यांनाच बहाल करण्यात आलेले आहेत. शूद्रांना अधिकार नाहीत वर्णव्यवस्थेनुसार.
धार्मिक जे विद्वेषाचं वातावरण सध्या चाललेलं आहे देशामध्ये, ते जाणीवपूर्वक पसरवलं जात आहे.
हे धार्मिक हे धार्मिक विद्वेषाचं वातावरण अल्पसंख्याक ब्राह्मणांना बहुसंख्याक बनवण्याच्या डावपेचाचा भाग आहे.
याचा देशात
म्हणजे एस सी एस टी ओबीसीच्या लोकांना समजवून हिंदू बनवता येत नसून मुसलमानांना शत्रू बनवून हिंदू बनवता येते, प्रतिक्रियेमधून हिंदू बनवता येते, समजावून हिंदू नाही बनवता येत. प्रतिक्रिया मुसलमानांच्या विरोधामध्ये जेवढी प्रतिक्रिया एस सी एस टी ओबीसीची होईल तेवढे ते हिंदू बनतील. मुसलमानांबद्दल द्वेष धारण केल्यातून हिंदू बनतील. हिंदू धर्माचे सिद्धांतच अस्तित्वात नसतात.
त्या कधी बदलले विधान प्रकार ते वाढतील, खास करून महाराष्ट्रातील वाढतील.
हा
शिवाजी महाराज बाबतीत असेल, संभाजी महाराज बाबतीत असेल, किंवा बाबासाहेबांच्या बाबतीत असेल, ते सगळं.
हा आता शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये अवमानकारक भूमिका घेण्याच्या पाठीमागं मराठा विरुद्ध ओबीसींची लढाई लावणे आणि ओबीसींना बीजेपीच्या पाठीमागे उभं करणे. दुसरं, बाबासाहेबांचा अपमान करून महारेतर जो शेड्यूल कास्ट वर्ग आहे तो बीजेपीच्या पाठीमागे वळवणं. आणि व्यवहारामध्ये जर तुम्ही बघितलं तर आहे त्याचं दिसते, लक्षात घ्या, फार मायक्रो एनालिसिस सांगू राहिलं तुम्हाला. जोपर्यंत ओबीसी वर्सेस मराठ्यांचं भांडण होणार नाही तोपर्यंत ओबीसी बीजेपीकडे सरकणारच नाही.
बरोबर आहे.
हा पोलरायझेशनच्या बाबतीचा भाग आहे तो. काँग्रेस पक्ष हा मराठा पूर्व आहे, राष्ट्रवादी मराठा पूर्व आहे. मग दोन्ही लोकांनी मराठा वाटून घेतल्यानंतर मराठा शिल्लकच कुठे आहे बीजेपीकडे यायला? म्हणून मग जर जे शिल्लकच नाही आहेत ते कशाला घ्यायचे? त्याऐवजी त्यांच्यावर प्रतिक्रिया करून बावन्न टक्के ओबीसी आपल्याकडे घ्यायचा.